नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. कल्याणमध्ये महायुतीमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर चव्हाट्यावर आला आहे. कल्याण पूर्व मतदारसंघात शिंदे गट आणि भाजपामधील वाद अधिक चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कल्याणमध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांकडून भाजपाला चिडवणारे बॅनर लावले आहेत. मागील महिन्याभरापासून शिंदे गटाचे पदाधिकारी बॅनरच्या माध्यमातून अप्रत्यक्षरित्या भाजप आणि आमदार गणपत गायकवाड यांना लक्ष्य करत आहेत. कल्याण पूर्व मतदारसंघावर भाजपसह शिंदे गटाने देखील दावा केला आहे. त्यामुळे शिंदे गट आणि भाजपामध्ये वाद निर्माण होण्याचे शक्यता आहे. या मतदारसंघात विद्यमान आमदार गणपत गायकवाड आहेत. त्यामुळे हा मतदारसंघ भाजप भाजपाच्या वाटेला येईल असं भाजपाच्या स्थानिक नेत्यांचे म्हणणे आहे. तर दुसरीकडे शिंदे गटाने देखील या मतदारसंघावर दावा करत ही जागा आमच्या वाट्याला यावी अशी मागणी वरिष्ठांकडे केली सादर केली आहे. शिंदे गटाचे पदाधिकारी विशाल पावशे यांनी कल्याण पूर्वेतील चक्क नाका परिसरात पुन्हा भाजप आमदार गणपत गायकवाड यांना डिवचणारे डिवचणारे बॅनर लावले आहेत. काय हवंय, घाला गुन्हेगारीला आळा, लावा फ्री केबलला टाळा अशा आशयाचे बॅनर लावत पावशे यांनी भाजपाचे आमदार गणपत गायकवाड यांच्या केबल व्यवसायावर थेट हल्ला केला आहे. त्यामुळे या घटनेने दोन्ही पक्षांमध्ये तणाव वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. बॅनरवर असलेल्या आशयामुळे हा वाद उफाळण्याची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप आणि शिंदे गटातील कल्याण पूर्वेतील राजकीय वातावरण तापण्याची चिन्हे आहेत. शिंदे गटाच्या बॅनरबाजीनंतर भाजपाकडून काय प्रतिका प्रतिक्रिया मिळते हे पाहावं पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखी आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.